आज होतं देवांचं देवकार्य, त्याच्यामुळे तिकडे गेलेलो. तर नमस्कार मंडळी, सकाळी 10 वाजता उठून आंघोळ केली, फ्रेश झाली आणि मग का बाहेर बसलेली निवांत गप्पा मारत. आणि या छोट्या मुली खेळत होत्या जेवण जेवण म्हणजे पालाचं जेवण बनवतात ना, जसं की आपण आधी खेळायचो तशा या मुली खेळत होत्या. त्यांना बघून तर मला स्वतःची आठवण आली लहानपणीची, कारण आम्ही पण अशीच खेळायचो. जेवण वगैरे कसला पाला वगैरे घ्यायचो आणि त्याचं काहीतरी जेवण बनवत बसायचो. हे भातुकलीचे खेळ आधी खेळायला खूप मस्त वाटतात. त्याच्यानंतर आता रिअल लाईफमध्ये जेव्हा संसारात पडतो तेव्हा सगळं जेवण बनवायला लागतं, तेव्हा कळतं लहानपणीचेच दिवस खूप मस्त असतात. त्याच्यामुळे लहानपणीचे दिवस कोणीच मिस करू नका, सगळ्यांनी एन्जॉय केले पाहिजेत. आज देवांचं देवकार्य होतं म्हणजे देवपूजा, त्याच्यामुळे देव सगळे बाहेर काढले जातात आणि मग त्याची पूजा वगैरे केली जाते, आरती केली जाते. त्याच्यासाठी आम्ही तिथे गेलेलो, मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं. आणि मी घातलेली मम्मीची साडी, कारण इथे मी कोणत्याच साड्या आणल्यात नाही, मग तिचीच कुठली तरी उचलली. पण ॲक्च्युअलमध्ये ही साडी मला खूप जास्त आवडली. मला असे डार्क कलर खूप आवडतात आणि याच्यात मी खूप जास्त चांगली दिसते. तर ही साडी मी आता घरी घेऊनच जाणार आहे. छोटीशी फॅन भेटली आपली. मम्मीला बोलली काय मला चिकन बनव, कारण ना मला चिकन खायची खूप जास्त इच्छा झालेली, कारण इतके दिवस उपवास वगैरे चालू होते. मग तिला मस्तपैकी चिकन बनवायला सांगितलं, जेवली. आणि रात्रीचा मग आम्ही दोघींनी केलं स्किन केअर. जे मी करते ते हिला करावं लागतंच लागतं. अशा प्रकारे गप्पा मारत मारत मस्तपैकी आमचा दिवस एंड झाला. बाय.